एम एच चोवीस. नमस्कार, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सामान्य माणूस महिना पगार साठ हजार एवढा पण खूप जणांना नसतो, म्हणजे वर्षाला सात लाख वीस हजार. पंचवीस वयापासून साठ वयापर्यंत काम म्हणजे पस्तीस वर्षे काम, सात लाख वीस हजार एक्स पस्तीस बरोबर दोन कोटी बावन्न लाख. म्हणजे आपण आयुष्यभर काम करून तीन करोड पण नाही कमवत. अजून त्यातून टॅक्स, जीएसटीच्या माध्यमातून निम्मे सरकारला परत करतो. राजकारण्यांची मुलं. स्टार स्टार रावसाहेब दानवेंचा मुलगा पंचवीस कोटी, स्टार पार्थ पवार एकाहत्तर कोटी, आदित्य ठाकरे एकशे सोळा कोटी, रोहित पवार सत्तावीस कोटी, स्टार अमित शहाचा मुलगा दोनशे सात कोटी, स्टार सुशील कुमार शिंदेची मुलगी त्र्याण्णव कोटी, स्टार शरद पवारांची मुलगी एकशे पाच कोटी, सुळे फॅमिली. स्टार एकनाथ शिंदेंचा मुलगा एकशे तेवीस कोटी, स्टार देवेंद्र फडणवीसांची मुलगी एकशे पाच कोटी. किती काम करतात ही पोरं. ह्या कामदार पोरांचा आदर्श घेतला पाहिजे. पहा, कमी वयात किती पैसा कमवतात आणि आपण बसतो पोस्टर चिटकावीत आणि या नेत्यांची हांजी हांजी करत, यांच्या नावाने आपल्याच मित्रांशी, नातेवाईकांशी भांडत. उदाहरण, एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीचा स्टार डोक्यात दगड घालून खून केला. मरणारा तर मेलाच, नंतर मारणाराही मेला, पण तो दगड मात्र तिथेच पडलाय. जगाला ओरडून सांगतोय की मी किती मोठा पराक्रम केला आहे, दोघांचाही जीव घेतला. सावधान स्टार. समाजात असे काही दगड आहेत जे आपल्याला भांडायला लावतात, एकमेकांची डोकी फोडायला लावतात. नुकसान आपले होते, स्टार बर्बाद आपण होतो आणि स्टार दगड मात्र बाजूला होतात. भारत हा जगातील एकमेव असा देश आहे की इथल्या तरुणांना आणि स्टार जनतेला आपल्या स्वतःच्या भविष्यापेक्षा या दळभद्री नेत्यांच्या भविष्याचीच जास्त चिंता आहे. मला एक माहिती आहे की कोणीही कितीही जवळचा निवडून आला तरी आपली आणि आपल्या परिवाराच्या पोटाची खळगी आपल्यालाच भरायची आहेत. एक भारतीय नागरिक स्टार स्टार.